नमस्कार मित्रांनो, मी civil engineer Akshay Katkar, construction Amaze Group या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, जेव्हा तुम्ही घर बांधताना तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला टू डी design आणि इलिव्हेशन बनवून घ्यावे लागते, ज्याला तुम्ही घराचा प्लॅन किंवा नकाशा असे म्हणू शकता. तुमचा प्लॉटचा साईज, त्याचे लेआउट, तुमचे फॅमिली structure आणि तुम्ही दिलेल्या रिक्वायरमेंट घेऊन civil engineer किंवा architect तुम्हाला तुमच्या घराचे टू डी design व इलिव्हेशन तयार करून देतात. टू डी design म्हणजे काय? तुम्ही दिलेल्या माहितीवरून तुमच्या नवीन घरात तुमचा हॉल, किचन, बेडरूम, पूजेची खोली, बाथरूम, बाथ, पोर्च कुठे करावा असे या सर्वांच्या design लाच टू डी design असे म्हणतात. आपल्याला घर बांधण्यासाठी किंवा building बांधण्यासाठी आपल्याला civil engineer किंवा architect ची गरज का असते? चला तर मग आपण जाणून घेऊया. आपण आपल्या घराचे काम ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेले असते त्यांना केवळ प्रॅक्टिकल नॉलेज असते, परंतु civil engineer किंवा architect यांना प्रॅक्टिकल सोबत थेरॉटिकल नॉलेज सुद्धा असते. ते नवीन टेक्नॉलॉजीचा देखील अपडेट असतात, त्यामुळे ते आपले काम अधिक चांगल्या प्रकारे करू शकतात. जसे सॉइलची बेरिंग कॅपॅसिटी काढणे असेल, घराचा टोटल किती लोड येईल हे काढणे असेल, कॉलम, बीम, फुटिंग किंवा स्लॅबमध्ये कोणत्या साईजचे स्टील आणि किती स्टील लागेल हे काढणे, फुटिंगची डेप्थ किती हवी असेल हे सांगणे, वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घराचे किंवा building चे एंट्रन्स, हॉल, किचन, बेडरूम, पूजाघर, वॉशरूम, पोर्च हे कुठे असते हे आपल्याला civil engineer किंवा architect design करून देतात. civil engineer किंवा architect यांच्याकडून आपल्याला कुठल्या सर्व्हिसेस पाहिजे यावर त्यांची फीस अवलंबून असते. जसे की तुम्हाला फक्त टू डी design आणि इलिव्हेशन पाहिजे किंवा तुम्हाला त्याकडील इतर सर्व्हिसेस देखील हव्यात. civil engineer किंवा architect यांच्याकडून आपल्याला कुठल्या सर्व्हिसेस पाहिजे त्यावर त्यांची फीस अवलंबून असते. जसे तुम्हाला फक्त टू डी design आणि इलिव्हेशन पाहिजे किंवा तुम्हाला त्यांच्याकडे इतर सर्व्हिसेस देखील हव्यात. जसे टू डी design आणि structure डिटेल्स यासोबत इलेक्ट्रिकल व प्लंबिंग डिटेल्स. structure डिटेल्समध्ये तुम्हाला सांगतील की तुमच्या घराचे फाउंडेशन ची डेप्थ किती असेल, कॉलम, बीम, स्टेअरकेस आणि स्लॅब मधील स्टील बारची संख्या व साईज किती असावी. त्याचबरोबर तुम्हाला हे देखील सांगतील की तुमचा स्लॅब वन वे असावी का टू वे असावा, इलेक्ट्रिकल लाईन्स कुठून जातील आणि एमसी बॉक्स कुठे असावे.
ते प्लंबिंगचे डिटेल्स सुद्धा देखील देतील. सिवेज पाईप, ड्रेनेज पाईप आणि वेस्ट पाईप कुठून बाहेर पडतील आणि चेंबर पर्यंत कसे पोहोचतील ते या सर्वांची तुम्हाला ड्रॉइंग तयार करून देतील. Two D design by structure details, यामध्ये तुम्हाला beam, column, tie beam, plinth beam, slab, footing व फाउंडेशन मध्ये लागणाऱ्या सर्व स्टील बारची माहिती मिळेल. उदाहरणार्थ तुम्हाला स्लॅबमध्ये क्रँक बार व डिस्ट्रीब्युशन बार किती फूट आत जाऊन बेंड होतील. यासोबतच फाउंडेशनच्या डिटेल्स सांगितल्या जातील, जसे सॉइल बेरिंग कॅपॅसिटी, यामध्ये ते आपल्याला किती स्टील लागेल हे सांगितले जाते. सेंटर टू सेंटर स्पेसिंग किती ठेवावी पाहिजे याचीही माहिती देतील. कुठल्या ग्रेडचे सिमेंट वापरायचे ते देखील तुम्हाला सांगितले जाते. स्टील किंवा व कसे कट करायचे, कसे बांधायचे हे देखील माहिती कॉन्ट्रॅक्टर सोबत मीटिंग करून त्यांना सांगतील. आता येईल थ्री डी एलिव्हेशन. यामध्ये आपल्याला आपले घर बाहेरून कसे दिसेल हे कळते. घर तयार झाल्यावर ते कसे दिसेल हे जाणून घेण्यासाठी टू डी आणि थ्री डी एलिव्हेशन तयार केले जाते. काही जण फ्रंट व्ह्यू बनवून घेतात तर काही जण फ्रंट व्ह्यू सोबत कट सेक्शन व्ह्यू सुद्धा बनवतात. Cut section three design and modelling, यामध्ये तुमचे बेडरूम, कपाट, L E D, L E D T V, A C व किचन ॲक्सेसरीज बसवल्यावर कसे दिसेल हे समजते. यासाठी cut section three D design केलेले असते. यामध्ये तुम्ही इंच न इंचचे mesurement पाहू शकता. यामुळे तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला तुमचे घर बांधणे अधिक सोपे जाते. एस्टिमेट अँड कॉस्टिंग, यामध्ये तुम्हाला अंदाज येतो की तुम्हाला तुमचे घर तयार करण्यासाठी तुम्हाला किती पैसे लागणार आहेत, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कुठल्या प्रकारचे मटेरियल वापरले जाईल आणि त्याचे प्रमाण किती असेल व तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला तुमचे घर बांधण्यासाठी किती लेबर लागेल. Supervision by civil engineer.
Column मार्किंगच्या वेळी, कारण मार्किंग बरोबर यायला हवं. कॉलम बांधताना, कारण तो तुमच्या घराचा एक महत्त्वाचा भाग असतो. ब्रिक वर्क करताना जेणेकरून तुमच्या घराच्या भिंती चांगल्या प्रकारे बांधल्या जाव्यात. स्लॅबचे बार बांधताना, कारण पुढे काही प्रॉब्लेम यायला नको. स्लॅबच्या कास्टिंगच्या वेळी जेणेकरून स्लॅबमध्ये काही लिकेज राहू नये. सॅनिटरीच्या कामाच्या वेळेस, इलेक्ट्रिकल फिटिंगच्या कामाच्या वेळेस, घराचे एलिव्हेशन तयार करताना, फ्लोरिंग, किचन आणि प्लंबिंगचे काम करताना अशा सर्व गोष्टींचे चांगल्या प्रकारे सुपरविजन करतात.
याचबरोबर चांगला पेंट किंवा कलर निवडण्यासाठी मदत करतात. घरामध्ये वापरल्या जाणाऱ्या ब्रिकची साईज चेक करतात व भिंतीवर लावायच्या पुट्टीची थिकनेस चेक करतात. Supervision by civil engineer and structural consultant. तुमचे घर बांधताना civil engineer चे सुपरविजन खूप महत्त्वाचे असतात, जेणेकरून तुमचे घर सुंदर आणि मजबूत होतात. कारण आपण आपल्या स्वप्नातील सुंदर घर तर एकदाच बांधतो. काय म्हटलो मी? आपल्या स्वप्नातील सुंदर घर एकदाच तर बांधतो आपण. म्हणून जर तुम्ही स्ट्रक्चरल ड्रॉइंग शिवाय काम केले तर तुमच्या building चे structure कमकुवत बनू शकते, त्यामुळे तुमचा खर्चही वाढू शकतो. civil engineer च्या सुपरविजन सह तुम्हाला या सर्व गोष्टींची काळजी करण्याची गरज पडत नाही. तुमची building तयार करताना ते या सर्व गोष्टींची काळजी घेतात, जेणेकरून तुमचे काम उत्कृष्ट होईल आणि तुमचे पैसे देखील वाचतील. अशाच प्रकारचे construction फील्डबद्दल काही प्रश्न असतील तर तो आम्हाला नक्की कमेंट करा आणि आमच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. याचबरोबर तुम्हाला आमची विनंती आहे की तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नमस्ते, गुड बाय.